नमस्कार. आज आपण योगेश सोनवणे सर, राहणार मोरेनगर, आज येथे आपण आलेलो असून त्यांच्या पेरूच्या प्लॉटला आपण काही प्रोडक्ट सुचवले होते, तर त्यांना आपण विचारून घेऊ की त्यांना त्याचा रिझल्ट कसा आला आणि त्याच्या पेरूच्या प्लॉटमध्ये काय प्रॉब्लेम होता, तर ते आपल्याला सविस्तर माहिती देतील. सर, सर्वप्रथम तुमचं नाव आणि ॲड्रेस वगैरे सांगा.
साहेब, माझे नाव योगेश राजेंद्र सोनवणे, राहणार मोरेनगर.
हं, हं.
आम्ही मोरेनगर येथील रहिवासी आहोत.
हं, हं.
इथे 1000 झाडांचा प्लॉट लावला आहे आपण.
हां हां हां
तर प्लॉटला सध्या आपल्याला न्यूमेटोडची अडचण आलेली होती, जेणेकरून त्याच्यामुळे झाडे मरायला लागलं होतं.
हां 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 हां
तर त्यापैकी आता बऱ्याचशा की जवळपास झाड आपलं त्यातलं बरंचसं जे होतं गॅप होता 70-80% झाड, म्हणजे जे झाड असतं ते एक सिंगल झाड 70-80% गेलेलं होतं.
हां हां हां.
तर आपण ग्रो विजनचे प्रोडक्ट वापरल्यामुळे, त्यात न्यूमॅटोडसाठी जे होतं ते वापरल्यामुळे आपल्याला जवळपास जे झाड 80% संपलेलं होतं ते झाड उरलेल्या 20%पैकी आता 100% रिकवर झालेलं आहे आपलं.
हं, हं. हं, हं. हां हां हां. रिकवर झालं आहे.
हो.
तर आज आपण सरांना ज्यावेळेस सुरुवातीला आलो होतो, तर आपण ज्यावेळेस प्लॉटला व्हिजिट केली आणि प्लॉटला ज्यावेळेस आपण झाडामध्ये बघितलं तर झाडं एवढे वीक झालेले होते. तर आज आपण बघू शकता झाडं एकदम जबरदस्त झाले. आज आपण हे झाड बघा, हे पूर्ण गेलेलं झाड होतं, तर पूर्ण 100% रिकवर झालेलं आहे. तर आपण ज्यावेळेस सुरुवातीला प्लॉटमध्ये व्हिजिटला आलो तर त्यांचा प्लॉट बघितला आणि त्याला आपल्या ग्रो व्हिजन कंपनीचं निमेटोड फाईट प्रोडक्ट दिलं, ग्रो पॉवर दिलं आणि सॉईल ग्रो दिला. हे तीन प्रोडक्ट दिले. तीन प्रोडक्ट वापरले तुम्ही, तर तुमच्या प्लॉटमध्ये किती दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट आला आहे?
रिझल्ट जवळपास 15 दिवस महिन्याच्या आसपास 100% आपल्याला रिझल्ट भेटला.
15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला 100% रिझल्ट भेटला आहे.
हो हो
आणि आज झाडं तुमचे ग्रीनरी पण चांगली आहे, झाडं कळी पण एकदम जबरदस्त काढत आहे. तर आपण बघू शकता झाडाचे पानं पण एकदम क्लिअर आहे. पूर्वी आपण वापरायचे पहिलं झाडाचे पानं पार आखडून गेलेले होते, आहे की नाही?
हो.
आज झाडं पण डेव्हलप झाले. तर हे प्रोडक्ट तुम्हाला कोणी सुचवले होते?
आम्हाला ठाकरे साहेबांनी हे प्रोडक्ट सुचवले कंपनीबद्दल.
बरं बरं. ठाकरे साहेब पण इथं आलेले आहे, तर आपण ठाकरे साहेबांना विचारू की त्यांना त्याचा रिझल्ट कसा आला आणि तुम्ही जे प्रोडक्ट सुचवले तर ते शेतकरी समाधानी आहे का?
येस सर, 100% शेतकरी समाधान याने प्रोडक्टचा 100% रिझल्ट आलेला आहे. चांगल्या पद्धतीने रिझल्ट आला की जेव्हा आम्ही सुरुवातीला या प्लॉटमध्ये व्हिजिट केली होती पहिल्यांदा, की तेव्हा जी झाडाची जी कंडिशन होती एकदम वाईट कंडिशन होती.
हां हां हां.
पण एक 15 ते 20 दिवसामध्ये एक चांगल्या पद्धतीने रिझल्ट आलेला आहे आणि आज सगळे झाड एकदम व्यवस्थितपणे त्याचा फुली वगैरे एकदम चांगली फुटते.
बरं बरं बरं. आणखी आपल्याकडे इथं गिरीश सर पण आलेले आहे, तर गिरीश सरांना पण विचारतोय मी की हा प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतंय?
सर, हा जो प्लॉट आहे एकच नंबर प्लॉट आहे. या ठिकाणी कंपनीचे CMD sir वेळात वेळ काढून आले होते. त्यांनी जो प्रोडक्ट दिले त्यांचा पायगुण एकच नंबर आणि एक नंबर रिझल्ट आलेले आहेत. झाड मेलेले सुद्धा जिवंत होत आहेत. काही काही झाड प्रॉब्लेम होते, बऱ्याच प्रॉब्लेमातून झाडं निघून एकदम डेव्हलप झालेले आहेत.
थोडक्यामध्ये याच्यामध्ये परिचय करून देतोय मी रामेश्वर चांडक, आपल्या GROVISION ECOCARE PVT LTD Sangamner या कंपनीच्या कोर कमिटी मेंबर आहे आणि त्याच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो आणि शेतकऱ्यांचा फायदा कसा करून देता येईल, शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढवून देता येईल त्याविषयी आपण मार्गदर्शन करत असतो. तर नक्कीच आज इथले जे शेतकरी आहे तर त्यांना रिझल्ट एकदम जबरदस्त आला आहे. आणि बाकी इतर शेतकऱ्यांनी जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही काय सांगता सर?
नक्कीच ग्रोव्हिजन रिझल्ट आम्हाला एवढा उत्कृष्ट मिळाल्यामुळे आम्ही स्वतः ग्रोव्हिजन कंपनीचे आभार व्यक्त करतो.
हां, तर बरं बरं. आणि आता तुम्ही परत बोलवलं आहे तर परत सुद्धा प्रोडक्ट वापरणार आहे?
हो नक्कीच, आता तुम्ही सजेस्ट केलंच आहे फायटर वगैरे सारखे प्रोडक्ट आता, तर ते आता आपल्याला वापरायचे आहेत, कारण आपल्याला रिझल्ट एवढा उत्कृष्ट मिळाल्यामुळे आता सफेद मुळी चाल वगैरे करायला लागली आहे.
हां हां. बरं, पांढरीमुळे आपण झाडाची उकरून बघितली साहेब, तर दोन्ही झाडाच्या पांढऱ्यामुळे आपल्याला फार या झाडा त्या झाडाला मिळालेली दिसली.
झाड नक्कीच नक्कीच, राईट साईडच्या झाडाची सफेद मुळी लेफ्ट साईडच्या झाडाकडे दिसते, म्हणजे एवढी मुळी एवढी फास्ट पद्धतीने चाल करते, खरंच आश्चर्यचकित होण्यासारखीच गोष्ट आहे जरा ती.
चालन, आपल्या ग्रोव्हिजन कंपनीला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
जबरदस्त सर, जबरदस्त.
जय ग्रोव्हिजन.